नमस्कार मित्रांनो, हे सागरेश्वर मंदिर आहे बघा. इथं आम्ही आलेलो आहे दर्शनासाठी. तारकारीपासून एक दहा किलोमीटरवर आहे. पेडवाले मामाचं. नमस्कार मित्रांनो, हे मंदिराच्या आतलं आहे. इथं मंदिर आहे बघा. हे सर्वजण इथं येऊन बसतात, मन प्रसन्न होत आहे. हे बघा, गाभारा आहे मंदिराचा. सर्वांनी दर्शन घ्यावे. नमस्कार मित्रांनो, ही गणपतीची मूर्ती आहे. देवाचा गाभारा आहे. हे देवाचा पूर्ण गाभा सागरेश्वरमध्ये. आमच्या अमितनं एक नारळ फोडून दिला. नंतर आम्ही आमचे मित्र, हे आम्हाला बी माहीत बी नव्हतं, आमचे मित्र आहेत ते पेढेवाले. मग त्यांच्याजवळ गेलो आम्ही. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांनी आमचं बी लक्ष नव्हतं आणि त्यांचं बी लक्ष नव्हतं. नमस्कार नमस्कार म्हणले, इकडं कसं काय आलं आहे? अहो म्हणलं, देवाला आलो आहे आम्ही. तोपर्यंत हसला. हे बघा, मी सागरेश्वर मंदिर. हे बघा, इथं सगळे व्यापारी बसतात. म्हणजे जे इथं देवाला येतात ते फरफटका मारतात. म्हणजे इथं खेळण्याचं स्टॉल आहे. परत मला सांगतो, प्रसाद आहे. ती खेळण्याचे स्टॉल आहेत. बरेच काही काही लहान मुलांचे घेण्यासारखं आहे. एकदम श्रावण महिन्यात मस्तपैकी इथं वातावरण आहे बघा. लहान मुलांना खेळायसाठी बारकी छोटीशी कार. परत पुढे गेलो आम्ही. परत काही दुकानं उघडी होती, काही दुकानं बघा. त्या आमची इस्लामपूरची मंडळी आहेत बघा.
सगळं इस्लामपूर इकडं आले काय?
इस्लामपूरची माणसं बी तिथं जाऊन व्यवसाय करतात. हे बघा आहे. बरंच काही असं बघण्यासारखं आहे इथं सागरेश्वर मंदिरात. परत हे मंदिराचा परिसर आहे. तिथं भेळवाले आहेत बघा इस्लामपूरचे. ही बॉम्बे भेळ, ही सगळी जी आहेत, ही कोल्हापुरी भेळ, स्पेशल कोल्हापुरी भेळ. सर्वजण व्यवसायासाठी इथे जातात. तिथं पुढं पाळणे बी आलेले आहेत बघा. बरेच एकदम मस्त वातावरण असते सागरेश्वरमध्ये आणि श्रावण महिन्यात. आता सोमवारचं, आज सोमवार आहे. नाही, सोमवार नाही, सॉरी, आज मंगळ रविवार आहे. रविवार असल्यामुळं आज जरा हे अध्यक्ष उपाध्यक्ष आहे बघा. इथं बी अध्यक्ष उपाध्यक्ष आहे. म्हणजे इथं गाडा संघटना आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांचे अध्यक्ष आहेत. बरेच काही मस्त मस्त वाटलं, एकदम मन प्रसन्न झालं आणि आम्ही जाऊन आलो आहे. तुम्ही बी एकदा जाऊन या. नमस्कार.
ओके.